हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार नमस्कार, बोला ना.
सर, काल काही सरकारच्या माध्यमातून दोन योजनेमध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहे.
हो.
पहिलं म्हणजे आपलं क्रॉप इन्शुरन्स आणि त्याचबरोबर पीक विमा.
हां
तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये ते प्रश्न पडलेला होता की सर, कोणते मोठे बदल करण्यात आलेले आहे? कारण की आता बरेच शेतकरी मला फोन करत होते आणि आपल्या चॅनलवरती कमेंटसुद्धा करत होते की सर काय आहे ते.
हां
तर तुम्ही सर शेतकऱ्यांना एक अपडेट द्यावी, म्हणजे काय नियमामध्ये बदल करण्यात आलेला आहे.
हां, नक्कीच. खरीप हंगाम 2025-26चा म्हणजे या वर्षीचा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे.
हो.
परंतु त्या शेतकऱ्यांना आता प्रश्न पडलेला आहे की आम्ही पीक विमा भरला आहे, आमचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, मग आम्हाला पीक विमा येणार का?
हो.
बरोबर.
बरोबर.
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे कारण की सरकारने योजनेमध्ये काही बदल केलेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना क्लेम पण करता येणार नाही. आता कशाच्या आधारावर पीक विमा मिळणार या संदर्भात थोडक्यात माहिती घ्यायला बघण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम मी सांगतो की मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. का सांगतोय की याच्यामध्ये पाहतोय आपण जवळपास आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
हां, हां. हो.
नुकसान झाल्यामुळे या जिल्ह्याची आणेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा कमीच येईल, कारण की कापणी आणि काढणी अंतर्गतच्या अहवालानुसार <clears throat> हा शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे.
हां. हो, हो.
त्यामुळे या शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. याच्यामध्ये हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, या सगळ्या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या वर्षीचा सोयाबीन, कापूस या पिकाचा पीक विमा मिळणार आहे.
हं. हं. हो. हो. हां.
कारण की कापूस आणि सोयाबीन या दोन पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
हां.
तर याच्यामध्ये पाहतोय सोयाबीनसाठी 12,500 रुपये किमान पीक विमा मिळायला पाहिजे या जिल्ह्यांमध्ये.
हो. हं.
कापसासाठी किमान 22,500 रुपये या जिल्ह्यांमध्ये पीक विमा मिळायला पाहिजे.
हो.
आता तुरीचंही नुकसान झालेलं आहे, त्यामुळे या प्रमुख तीन पिकाचा <coughs> मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळणं अपेक्षित आहे. आता याच्या व्यतिरिक्त आपण पाहतोय विदर्भ आणि पूर्व विदर्भातले जिल्हे.
हो.
<coughs> आता विदर्भामध्ये आपण पाहतोय जवळपास अकोला असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल किंवा बुलढाणा असेल, या विदर्भातल्या पाचही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा पंधरवाडा या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
हां. हं. हो. हं.
त्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत, परंतु हे क्लेम ग्राह्य धरले जाणार नाही, कारण की सरकारने या ट्रिगरमध्ये काही बदल केलेले आहेत.
हो. हां.
त्यामुळे परंतु कापणी आणि काढणीचे अहवाल तसेच येणार आहेत.
हं.
त्यामुळे या पाचही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन, कापूस या दोन पिकाचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये मिळणार आहे, कारण की कापसाची बोंड नासली आहेत, सोयाबीन सुद्धा येलो मोजा किंवा इतर जास्त पाऊस पडल्यामुळे सोयाबीन वाहून गेली आहे.
हो. बरोबर आहे.
त्यामुळे या सुद्धा शेतकऱ्यांना जास्त प्रमाणामध्ये पीक विमा मिळणार आहे.
हो.
त्यानंतर दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र पाहतोय, अहमदनगर असेल, नाशिक असेल, चंद्रपूर असेल किंवा जळगाव, नागपूर, धुळे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर याही जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मिळणार आहे.
हं.
आता काही प्रश्न असेल तर विचारू शकतो.
हं. तर आपण बघत होतो की दरवर्षी अतिवृष्टी किंवा जास्त पाऊस झाल्यामुळे शेतकरी क्रॉप इन्शुरन्सच्या माध्यमातून क्लेम करत होते. परंतु यंदा सर त्या योजनेमध्ये काही मोठे बदल करण्यात आलेले आहेत, ते बरेच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे.
हो हो.
तर यंदा मग क्रॉप इन्शुरन्सच्या माध्यमातून आपल्याला हे करता येणार का आपलं क्लेम, का काही करावे लागेल, म्हणजे का डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यामध्येच पीक विम्याचे पैसे पडणार?
नाही, याच्यामध्ये जवळपास सरकारने 4 ट्रिगर होते पहिले पीक विमा योजनेअंतर्गत.
हो.
पाहतोय आपण 25% अग्रिम, मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती, पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गत, म्हणजे हे चारही अहवालाचे वर पीक विमा शेतकऱ्यांना मिळायचा.
हं. हो.
पण सरकारने सुरुवातीचे 2 ट्रिगर काढून टाकले, म्हणजे कोणते?
हं.
मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती आणि सुरुवातीचा वैयक्तिक क्लेम असेल किंवा 25% अग्रिम असेल.
हं. हं. हं.
त्यामुळे शेतकऱ्यांना क्लेम केला तरी पीक विमा मिळणार नाही हे मात्र स्पष्ट आहे.
हं.
परंतु शेतकऱ्यांनी क्लेम करायला पाहिजे, कारण की क्लेम केला तरच सरकारला कळेल, विमा कंपनीला कळेल की नुकसान शेतकऱ्यांचं झालंय म्हणून.
हो.
त्यामुळे <coughs> सरकार आता शेतकऱ्यांना तर सध्या काही करायची गरज नाही, क्लेम केला किंवा नाही केला तरी तुमचं पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गतच्या अहवालानुसार तर मंडळ पात्र असेल, तालुका असेल, जिल्हा असेल तर यांना तो मिळणार आहे.
हं. हं. हो. हं, हं, हं. आणि सर हे आणेवारीच्या माध्यमातून कळवण्यात येणार आहे म्हणते की ज्यावेळेस आपलं सोयाबीन काढणी चालू असेल किंवा आपलं सोयाबीन कापणी सुरू असेल त्यावेळेस आणेवारीच्या माध्यमातून असं कळवण्यात येणार आहे की बा या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार किंवा अतिवृष्टीचे पैसे मिळणार, तर त्याबद्दल काय सांगणार सर तुम्ही?
आता त्यामुळेच सांगतोय की आणेवारीनुसार सरसकट पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार. आता ज्या ज्या जिल्ह्याची आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येईल त्या त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणेवारीनुसार हा पीक विमा मिळणार आहे.
हो.
आता जवळपास पाहतोय आपण आणेवारी मंडळ अधिकारी असतील, तालुका कृषी अधिकारी कार्यालय असेल किंवा ते कृषी सहाय्यक असतील, त्यांच्या माध्यमातून तालुक्याची गावाची आणेवारी जाहीर केली जाते आणि एकूण सगळ्या तालुक्याची आणेवारी तहसीलदार यांच्या माध्यमातून, तहसील प्रशासनाच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाकडे सादर केली जाते आणि जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून एकूण जिल्ह्याची आणेवारी जाहीर होत असते.
हं, हं. हं. हो. हो, हो.
आता आणेवारी काय, 50%च्या उत्पन्नात घट जर झाली तर आणेवारी 50 पैशापेक्षा कमी येत असते.
हो.
परंतु आणेवारी जर <coughs> 50 पैशापेक्षा वर असेल तर पीक विमा मिळण्याची शक्यता फार कमी आहे. जसं की पाहतोय दरवर्षीप्रमाणे आपण पाहतोय 50 पैशापेक्षा आणेवारी ज्या ज्या जिल्ह्याची कमी असते त्या त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% पीक विमा मिळत असतो.
हं. हो.
त्यामुळे ज्या ज्या जिल्ह्याची आणेवारी आता 50 पैशापेक्षा कमी येईल त्या त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा खरीप हंगाम 2025-26चा खरीपाचा पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे.
हं. हां.
त्यामुळे पीक कापणी आणि पीक काढणी अहवाल या दोनच अहवालावर पीक विमा मिळणार आणि सर्वांना समान आणि सरसकट पीक विमा मिळणार आहे. सरकारने जरी सुरुवातीचे ट्रिगर काढून टाकले तरी पण दोन शेवटच्या ट्रिगर अंतर्गत भरपूर पीक विमा मिळत असतो.
हो.
त्यामुळे त्याच्या आधारावर आता शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. आणि तुम्ही म्हणताय की बाबा आम्हाला काही करावं लागेल का पीक विमा मिळण्यासाठी, त्यामुळे सरकारने हे सुरुवातीचे दोन ट्रिगर काढून टाकले.
हं.
तुम्ही क्लेम करा किंवा न करा, तुमचं जर मंडळ अंतिम आणेवारीनुसार पात्र असेल तर तुम्हाला पीक विमा येईल, परंतु याच्यामध्ये तुम्हाला कुठलंही काम करायची गरज नाही, हे मात्र स्पष्ट आहे.
हां, हां, हां.
तर ओके ओके, धन्यवाद सर. आणि जे शेतकरी आपल्या व्हिडिओला बघत असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्कीच करा. तर तोपर्यंत धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.